नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे ONLY GK ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सामान्य ज्ञानाचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न जे तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये नक्कीच उपयोगी पडतील. चला तर मग सुरू करूयात. बघा, प्रश्न पहिला आहे, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? बघा, क्ष व ज्ञ हे दोन वन व्यंजने आहेत, तर या व्यंजनांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? बघा पर्याय, मूलध्वनी, महाप्राण, संयुक्त व्यंजन, रचर. तर या व्यंजनांचा वर्णमालेच्या तक्त्यामध्ये संयुक्त व्यंजन, पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर आहे. संयुक्त व्यंजन म्हणून वर्णमालेच्या तक्त्यामध्ये समावेश केला जातो. यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणता वर्ण हा ओष्ठ्य वर्ण नाही? दिलेले पर्याय आहेत प, ब, म आणि न. तर या पर्यायापैकी कोणता वर्ण हा ओष्ठ्य वर्ण नाही? ओष्ठ्य वर्ण म्हणजेच काय मित्रांनो? बघा, मराठी व्याकरणामध्ये ज्या वर्णांचा उच्चार करताना दोन्ही ओठांचा वापर केला जातो त्यांना ओष्ठ्य वर्ण असे म्हणतात. तर बघा, दिलेल्या पर्यायापैकी कोणता असा वर्ण आहे ज्यामध्ये दोन्ही ओठांचा वापर होत नाही? पर्याय बघा तुम्ही आणि तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा. तर आपण बघूया या प्रश्नाचं उत्तर. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, न. खालीलपैकी न हा वर्ण ओष्ठ्य वर्ण नाही. न मध्ये दोन ओठांचा वापर केला जात नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक चार न हा आपला बरोबर उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघूयात. कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते या वाक्यातील विशेष नाम ओळखा. आपला वाक्य आहे दिलेलं बघा, कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते, तर या वाक्यातील विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा पर्याय, नदी व ही, उगम व नदी, कृष्णा व महाबळेश्वर यापैकी नाही. तर दिलेल्या पर्यायापैकी योग्य उत्तर तुम्हाला कोणतं वाटतं? बघा, उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, कृष्णा व महाबळेश्वर. कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते या वाक्यातील विशेष नाम आहे कृष्णा व महाबळेश्वर, हे या वाक्यातील विशेष नाम आहेत. यानंतरचा प्रश्न बघा, पुढील शब्दांचे लिंग ओळखा. शब्द दिलेला आहे पुरणपोळी, तर या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचे आहे. बघा पर्याय, स्त्रीलिंगी, पुल्लिंगी, नपुसकलिंगी यापैकी नाही. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, स्त्रीलिंगी. पुरणपोळी या शब्दाचे लिंग आहे स्त्रीलिंगी. यानंतरचा प्रश्न बघा, जसे केळ या शब्दाचे अनेक वचन केळी, तसेच वेळ या शब्दांचे अनेक वचन काय? बघा, केळ या शब्दाचे अनेक वचन काय आहे? केळी. तर वेळ या शब्दाचे अनेक वचन काय होईल? पर्याय बघा, वेळी, वेळेत, वेळा, वेळ. तर उत्तर काय असेल?
आपल्याला अनेक वचन सांगायचं आहे वेळ या शब्दाचं. तर बघा उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वेळा. वेळ या शब्दाचं अनेक वचन होतं वेळा. पर्याय क्रमांक तीन हे आपलं बरोबर उत्तर आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हे प्रश्न आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि दररोज अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचा पुढचा व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर आपण समोरच्या प्रश्नाकडे जाऊयात. यानंतरचा प्रश्न आहे, टेबलावरील ती माझी वही आहे. बघा वाक्य आहे टेबलावरील ती माझी वही आहे. या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. पर्याय बघा, प्रश्नार्थक सर्वनाम, पुरुषवाचक सर्वनाम, सामान्य सर्वनाम, दर्शक सर्वनाम. तर दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला सर्वनामाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा उत्तर आहे पर्याय क्रमांक चार दर्शक सर्वनाम. टेबलावरील ती माझी वही आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. पर्याय क्रमांक चार हे आपलं बरोबर उत्तर आहे. यानंतरचा बघा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? दिलेल्या पर्यायापैकी कोणता शब्द हा क्रियापद नाही तो शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा पर्याय पेरणे, उपरणे, वेचणे, उपनणे. तर या पर्यायापैकी क्रियापद नसलेला शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा पर्याय, उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन उपरणे. उपरणे हा हे हा शब्द क्रियापद नाही आहे, त्यामुळे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन उपरणे. यानंतरचा प्रश्न बघा, पुढील वाक्यातील कर्ता ओळखा. दिलेलं वाक्य आहे त्या वाक्यामधून आपल्याला कर्ता ओळखायचा आहे. बघा पर्याय आहे राजाला सोनेरी मुकुट शोभतो. पर्याय बघा, राजाला मुकुट सोनेरी शोभतो. तर दिलेल्या पर्यायापैकी आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मुकुट. मुकुट हा कर्ता आहे. यानंतरचा प्रश्न बघा, जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना रिकामी जागा म्हणतात. तर जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्या शब्दांना काय म्हणतात? बघा पर्याय आहेत क्रियाविशेषण, विशेषण, शब्दयोगी अव्यय, सर्वनाम. तर उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक एक क्रियाविशेषण. क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्या शब्दाला काय म्हणतात? क्रियाविशेषण. क्रियाविशेषण असे म्हणतात. यानंतरचा प्रश्न बघूयात, खालीलपैकी शब्दयोगी अव्ययाचे प्रकार कोणते? दिलेले पर्याय आहेत आपल्याला, यापैकी शब्दयोगी अव्ययाचे प्रकार कोणते ते ओळखायचं आहे. बघा पर्याय प्रथमा, द्वितीया, चतुर्थी. यानंतरचा पर्याय बघा विकल्पबोधक, कारणबोधक, संकेतदर्शक. यानंतरचा पर्याय आहे कारणवाचक, विनिमयवाचक, परिणामवाचक. यानंतरचा पर्याय बघा कर्तरी, कर्मणी, भावे. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कारणवाचक, विनिमयवाचक, परिणामवाचक. तर हे शब्दयोगी अव्ययाचे प्रकार आहेत.
यानंतरचा प्रश्न बघा, परंतु बाकी ही दोन उभयान्वयी अव्यय काय सुचवितात? बघा पर्याय वैपुल्य, न्यूनत्व, आनंद, आधिक्य. तर दिलेल्या पर्यायापैकी आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन न्यूनत्व. परंतु आणि बाकी ही उभयान्वयी अव्यये आपल्याला न्यूनत्व सुचवितात. यानंतरचा प्रश्न बघा, कमलनेत्र या शब्दाचा समास ओळखा. कमलनेत्र या शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. बघा पर्याय द्विगु, बहुव्रीही, अव्ययीभाव, कर्मधारय. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कर्मधारय. कमलनेत्र या शब्दाचा समास आहे कर्मधारय. यानंतरचा प्रश्न बघा, पुढील संधी सोडवा. वसंतोत्सव. तर या पर्याय बघा, वसंत अधिक उत्सव, वसंत अधिक स्तव, वसंता अधिक स्तव, वसंत अधिक तो स्तव. तर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक वसंत उत्सव. हा या वसंतोत्सव या शब्दाची संधी आहे. पर्याय क्रमांक एक वसंत अधिक उत्सव हे आपलं बरोबर उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न बघा, अपूर्ण भूतकाळ ओळखा. दिलेल्या पर्यायापैकी आपल्याला अपूर्ण भूतकाळ ओळखायचा आहे. बघा पर्याय, मी कादंबरी वाचली, मी कादंबरी वाचत होतो, मी कादंबरी वाचत असे, मी कादंबरी वाचली होती. तर दिलेल्या पर्यायापैकी उत्तर काय आहे? आपल्याला अपूर्ण भूतकाळ ओळखायचा आहे. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन मी कादंबरी वाचत होतो. मी कादंबरी वाचत होतो हे वाक्य अपूर्ण भूतकाळ आहे. यानंतरचा प्रश्न बघा, रीती भूतकाळातील क्रियापद कोणते? रीती भूतकाळातील क्रियापद आपल्याला ओळखायचे आहे. बघा पर्याय, चालत असे, चालत होता, चालला, चालला होता. तर उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक एक चालत असे. तर मित्रांनो, हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. यातील किती प्रश्नांची उत्तरे तुम्हाला माहिती होती ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा ONLY GK ACADEMY.